आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हरिभक्त पारायण prawin maharaj lokhande यांची गोमाता संसद शिरूर हवेली मतदारसंघ संसद खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गोसंसदचे महाराष्ट्र संयोजक वैद नवनाथ दुधाळ धाराशिव यांच्या आदेशानुसार व त्यांच्या हस्ते सदर नियुक्तीपत्र त्यांना शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी देण्यात आले आहे. जुन्नरचे prawin maharaj lokhande हे वयाच्या 8 वर्षांपासून कीर्तन, प्रवचन, कथा व व्याख्यानकार म्हणून काम करतात. गो चळवळमध्ये अनेक कार्यकर्ते घडवण्यात त्यांचा सहभाग असतो. धार्मिक व सामाजिक कार्यक्रमातून ते धर्मप्रसाराचे काम करीत असतात. यापूर्वी सुद्धा त्यांना 2023 मध्ये बहुजन सेवा संघाचा थोर विचारवंत पुरस्कार मिळाला होता. महाराष्ट्रामधील अनेक संघटना, कार्यकर्ते यांनी त्यांची सदर निवडीबद्दल अभिनंदन केले आहे. शंकरभाऊ तडाखे, अशोकजी लोखंडे, भारतीताई चांदणे, पंढरीनाथ अडागळे, नाना गायकवाड, प्राध्यापक गुलाबराव नेटके इत्यादी मान्यवर यांनी त्यांना भेटून निवडीबद्दल व भावी कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.